चा मच्छी मार्केट बघू शकता तुम्ही. हा, बघू शकता, एक नंबर. बा बाबा काय बॅलन्स आहे,
पिशवी कुठे? लवकर न्या, बघूया रे, पटापट जरा.
जबरदस्त कटिंग
ए भाऊ ये.
बघू शकता. पापलेट
हा देते.
सुरमई आहे का भाई? वा, जबरदस्त अशी सुरमई. भाई काय भाव आहे?
हा, हजार रुपये किलो.
हजार रुपये काय किलो.
भैया अर्धा आधा किलो आतमध्ये.
आणि पापलेट
पापलेट आठशे रुपये, हजार रुपये.
वाय आठशे रुपये किलो.
आठशे. मोठी वा मोठी.
आपण ताड आहे, व्हाईट ताड, जबरदस्त. याला बिस्किट बोलतात आपल्या इथं. कुठला बिस्किट? पार्ले का? कुठला? जबरदस्त झाले फ्राय. आता आपली ग्रेव्ही पण झालेली आहे, बघू शकता आपला ताट रेडी. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आज आपण घरातूनच ब्लॉग बनवतोय. आज स्पेशल ब्लॉग आहे. आज आपण तुम्हाला दाखवू रेसिपी आणि आज आपण मुरबाडचा पूर्ण मच्छी मार्केट तुम्हाला दाखवणार आहे. आणि सुंदर अशी मच्छी भेटते मुरबाडला पण. सो आपण तिथून मच्छी घेऊया मार्केटमधनं आणि घरी आणून त्याची सुंदर अशी रेसिपी तुम्हाला दाखवूया. आणि व्हिडिओ लास्ट परत बघा, मजेदार व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लास्ट परत बघा. धन्यवाद मित्रांनो. चला मग शाहू, काय खाणार आज?
मला मोठी सुरमई
मोठी सुरमई. अरे बापरे बापरे, ते पण मोठे का छोटे?
नाही तर पापलेट. मोठे.
अरे बापरे बापरे. परी तू काय खाणार?
आणि मला पिवळी वाय पाहिजे.
तुला पिवळी बाय.
हो.
बापरे, मुलींचे रिक्वायरमेंट तर मागण्या तर मोठ्या आहेत. बघूया आता मच्छी मार्केटला जाऊन रेट काय आणि आपण घेऊया. आणि मस्त असं कॅरम भेटत बघूया. अरे वा, शावणी सुंगटी घालवले. सुंदर असा खेळ चालू आहे दोघींचा. प्रॅक्टिस करा मस्त. वा वा वा, कोण जिंकला मला सांगा, आम्ही मच्छी घेऊन येतो हा दोघं. चल लक्ष्मी, आपण भाजी घ्यायला जाऊया. मच्छी मार्केट बघू शकता तुम्ही. आपण जाऊया मच्छी घ्यायला. आज मस्तपैकी मच्छीची रेसिपी दाखवू तुम्हाला. मच्छी हे आमचा मुरबाडचा मच्छी मार्केटमधला मच्छीवाला. आणि सुरमई आहे का भाई? वा, जबरदस्त अशी सुरमई. भाई काय भाव आहे?
हा, हजार रुपये किलो.
हजार रुपये काय किलो.
भैया अर्धा आधा किलो आतमध्ये.
आणि पापलेट
पापलेट आठशे रुपये, हजार रुपये.
वाय
भाई तू तू बोलशील ते भाऊ.
असा नको ना, बोल ना, मला यूट्यूबला टाकायचे व्हिडिओ.
आठशे.
आठशे रुपये किलो.
मोठी वा मोठी.
आपण आपण सुरमई घेऊ आणि ग्रेव्हीसाठी वाम घेऊ आणि मस्त रेसिपी तुम्हाला दाखवतो, मच्छी फ्राय आणि मच्छी ग्रेव्ही.
हा ते भाई दीड पोत आणला, ते दीड पोत अर्धे भाई, भाई दीड पोत अर्धे.
सो बघू शकता. ताड आहे, व्हाईट ताड, जबरदस्त. याला बिस्किट बोलतात आपल्या इथं. कुठला बिस्किट? पार्ले का? कुठला बिस्किट? गुड डे बिस्किट, चारशे रुपये किलो.
हे तार दे म्हणे, दीड पोत अर्धे.
आणि यो हाजिम भाईचा पण इथं दुकान आहे. मार्केटमध्ये बकऱ्याचा मटण पण भेटतो आणि मच्छी पण भेटते, बघू शकता तुम्ही. जवळच्या जवळ मार्केट आहे आमचा.
पापा
तो आपण घेऊया मच्छी आता,
मनकेवाला दोन रुपये दे.
घेऊया सुरमई. हा घे, मोठी घे.
तुला भाई उठव तुला मीडियम.
अरे बड़ी बोले वो.
नीरज भाई ये तू क्या
कुठे बिस्किट बडी बोल दे ना.
उसका ये मीडियम पीस आता था ऐसा, वो एक ही है दोनों.
चल वो दे फिर वो दे. भाव हजार रुपये किलो ना.
भाव का अंदर है, भाव का नहीं बरोबर तेरा पीस आएगा वैसा बोल रहा हूँ मैं.
अरे ये दोनों खाने वाले ला, चल बड़ा दे.
दे बड़ा दे.
उठा.
काम दे काम दे
मार्केटचे अध्यक्ष आहेत मच्छीवाल्यांचे, पण आता हे हे उपाध्यक्ष आहेत मच्छीवाल्यांचे, अध्यक्ष गेले बाहेर. अनु फिश मार्केट आणि काळू बाळू पासून अख्ख्या मुर मामनोली परत अख्ख्या मुरबाडला मासे सेल करतात ते आणि त्यांचे फ्रेश मच्छी सगळेच घेतात.
कालू बालू कालू बालू पासून तर मामनोली पर्यंत माल जातो.
भाई. इतना तू आंदे बाजूला भाई.
आणि हे नरेश शेठ वडापाववाले आलेले आपल्याकडं मच्छी घ्यायला, ताज हॉटेलचे मालक, आणि त्यांच्याकडे जबरदस्त असा वडापाव भेटतो मुरबाडमध्ये एक नंबर.
पीछे पीछे दे पीछे दे.
आधा
भावा तुला पण व्हिडिओ टाकणार आहे मी.
पाव किलो.
राणी राणी
बघ किती बसतो.
हे देखिए पातळ.
हा तीनशे तीनशेची कर, तीनशेची.
ये भी ये भी पिसले.
अध्यक्ष आहे म्हणा हे धीरज भाई.
हा पातळ कटिंग करायला.
हे बघ, तवा पीस असा घेतो बघा.
आणि बघू शकता कटिंग करायला पण काय अशी कला लागते, पातळ कटिंग.
अजून चार पीस मारू.
नको बस, पैसे नाहीत माझे एवढे.
जबरदस्त वाम
सलीम भाई एक नंबर कटर मच्छीसाठी.
हेले
हा भाई शंभर भाई दुका एक नंबर भाई. दो पापड भाऊ साहेब पूजा पापड ये हजार रुपये किलो है
पापलेट कसे भाई? पापलेट बघू शकता का दंड पीस आहे हजार रुपये किलो.
हे चल दे.
भाई. इसको वाम दे किशोर को पावशेर इसको तीन तीन ये भाव ये
हा बघू शकता पापलेट
हा भाव एक मिनिट
हजार रुपये किलो आहे. राणी सगळे मासे भेटतील इथं. ग्रेव्हीसाठी वाय घेऊ आपण पावसात, मस्त ग्रेव्ही करू ना सुरमई करू फ्राय.
बहुत भारी आहे
ग्रेव्हीसाठी वाय करू आपण.
रेसिपी घरी या.
रेसिपी आपण आज चुलीवरती शिजवू.
काय पाहिजे?
आपण मशाच्या यात्रेची चूल चूल घेतली होती मशाच्या यात्रेत.
वाम आहे, ताट मासा आहे, बिस्किट मासा बी किती? शंभर रुपये पाव आहे.
आय सोना सोना बाकी हे करतो.
एकदम चांगला, एकदम चांगला.
टाकला त्यांनी, टाकला. सोनार नाही तो मच्छीवाला ते, मला वाटलं सोनार आहे काय.
किती देऊ? चामडी गाडी मस्त तोडून पाहिजे.
मस्त पीस मारले. आता स्पीड बघू शकता त्याची.
पुण्याचा कटर आहे कुठला? पुण्याचा.
हा ते पण बोल बाबा.
तो त्याचा रेट पण आहे पाय, कटिंग तशी त्याची. हा बघू शकता एक नंबर.
हा
बाबा बा काय बॅलन्स आहे,
कुठे कुठे लवकर जा बघूया रे, पटापट जरा.
जबरदस्त कटिंग.
लोक घर बांधायला दहा दिवस लावतात, ह्यो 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 तीन महिने लावतो.
बिस्किट माझा, बिस्किट माझा जबरदस्त. पाचच मिनिटामध्ये मासा कटिंग, चौकोनी पीस. किती आले भाई आपले पैसे?
चारशे चाळीस फक्त.
चारशे चाळीस आपण पैसे देतोय. आपण मासे काय फुकट घेतलेले नाही, व्हिडिओ काढले तर.
किती बोल फक्त वाढू पाहिजे
नरम नरम हड्डी नाही नरम.
आपले सुरमईचे आणि मच्छीचे वायचे पैसे. ठीक आहे भाई.
चारशे चाळीस रुपये दिले, साठ रुपये आम्हाला दिले नाश्त्याला.
नाही नाही ते परत दे.
भाई. अबे दिलं ते हिंदी बोल.
चला मग आता भेटूया डायरेक्ट रेसिपीमध्ये. आल्यात कारले का आता ते मटण घेत आहेत. ते मच्छी खात नाही, त्यांचे पण घरी मच्छी असते. मटण घ्यायला तुम्ही, ती मावशी पण आले आमचे. आता जेवायला मला वाटतं आपली मच्छी ठेवू घरीच, यांच्याकडे जेवायला जाऊ आज. हा चालेल, येतो. दाताला धारला होता जरा. मार्केट आमचा इथं सगळा चिकन बिकन सगळा भेटतोय, गावठी कोंबड्यापासून सगळा. बाई कोंबडीवाला, गावठी गावठी कोंबड्यांचे व्यापारी, जुने व्यापारी बघू शकता, सगळ्या गावठी कोंबड्या याच्याकडेच भेटतात.
आणि आब्याचा आमच्या मसाल्याचं दुकान, तिथून मच्छी बिच्छी घेतली का लगेच तिथं मसाला घ्यायला आम्ही इथं देतो. हिरवा मसाला म्हणून आब्या शेट आपला जुना मित्र आहे तो लहानपणीचा, तो दिवाळी बोनस म्हणून एक एक किलो भाज्या पण देतो दिवाळीत बोनस टायमाला.
बोनस नाही.
आणि बिना कंजूसी न करता दर टायमाला तो बाकी काय बोलतात त्याला, पुदिना टाकतच असतो न बोलता.
पुदिना.
एकदम आपला जीवाभावाचा मित्र. टॉकीज चालवता आपला अभिभाई, क्रांती टॉकीज एकमेव कारागीर होता तिथला. आता टॉकीज जरा काही कारणास्तव बंद पडला आपला, त्यामुळे तो आब्या जोडीला भाजी विकतोय. सो ही आपण आणलेली मच्छी ही बघू शकता, ही पावशेर वाय घेतली पिवळी आपण परीने सांगितल्याप्रमाणे. आणि हे दोनच पीस बसले दीड पावशेरमध्ये सुरमईचे. सो जम्बो पीस आहे मित्रांनो, बघू शकता आता का लागलाय, म्हणजे जवळजवळ पावशेर दोनशे ग्रामचा एक पीस आहे मित्रांनो, जबरदस्त. तो आता सुंदर अशी रेसिपी बनवू. तर मच्छी पहिले स्वच्छ धुवून घ्यायची. मच्छी जेवढी धुवू मित्रांनो तेवढीच चांगली लागते, स्मेल राहत नाही तिचा. वहीच नेट करूया. काय वापरणार? लिंबू,
लिंबू, मीठ, मसाला, हळद.
लिंबू मीठ मसाला हळद बघू शकता. हळद त्याला पण एकदाच करणार नाही, त्याला लिंबू लावला,
हो, लिंबू नाही त्याला, रसा करायचा ना त्याचा.
ग्रेव्हीला लिंबू नाही लावला. फ्राय ना.
हम्म.
सो बघू शकता एवढी मोठी परात आहे ही, मोठा ताट आहे, दोनच पीस बसले त्यात. हेच पीस आपण ठाण्याला घेतलेले मित्रांनो, हे आपला सोळाशे रुपये किलो होते. आपल्याला यांनी मित्रांनी आपल्याला कमी म्हणजे हजार रुपये किलोमध्ये दिले,
मीठ चवीनुसार.
मीठ चवीनुसार. ओके, मग बोलत जा ना आता, मी काय कुक आहे का तुला?
आधी याला लावलाय हळद, मसाला, मच्छी मसाला आणि थोडंसं तरी मसाला, त्याने कलर छान दिसतं.
ओके, हां, बर, ओके
आणि याला लावलं हळद आणि मीठ, आणि याला लिंबू पण लावलं आहे आणि मीठ चवीनुसार.
ओके, thank you. बर, चालेल. मी पण थोडा शिकेल कुक. मच्छी बिच्छी पकडली बाहेर तर मी पण जंगलात बनवेल रेसिपी आणि दाखवेल.
आणि याला पण ना मीठ मसाला लावून पाच दहा मिनटं ठेवायचा, मग रसा करायचा याचा, छान होतो.
ओके, ठीक. पिवळी वाम पण पिवळी वाम पण मित्रांनो मार्केट जरा महागच झाले मच्छीचा, कारण मच्छी आता मार्च महिना लागला जवळजवळ, मार्च महिन्या जवळ आलं.
म्हणजे ते मुरतो ना.
पावसाळ्यानंतर गणपतीनंतर मच्छी स्वस्त असते, ऑक्टोंबरनंतर मच्छी महागच होते मित्रांनो. मासे खोल पाण्यात जातात, गरमी वाढायला लागली तर.
आणि मीठ मसाला लावून यांना पंधरा मिनटं तरी ठेवायचे, मग फ्राय करायचे.
मॅरिनेट करणार, ओके.
हो, तरच छान लागतात ते. म्हणजे तो मसाला पूर्ण आतमध्ये जातो ना, मग चव वाढते त्याची.
हां, म्हणजे मॅरिनेट होऊन एकजीव होतो ते मसाला, त्यात मग फ्लेवर येतो त्याला, बरोबर.
हो, एकजीव होतो, फ्लेवर येतो.
सो हा केला आपण मॅरिनेट. आता पंधरा मिनटानंतर आपण यांना फ्राय करू आणि याचं ग्रेव्ही बनवू. पंधरा मिनटं याला मॅरिनेट करत ठेवू देऊ. आणि ही हिरव्या वाटण्याची तयारी आणि मिक्सरचा आवाज जबरदस्त. हा वाटून झाला आपला हिरवा वाटण. काय काय टाकलं वाटणं? शांतपरी
त्यामध्ये मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर.
टामाटा पण टामाटा कशासाठी?
तो पण ग्रेव्हीमध्ये टाकायचा आहे. खोबरा नाही टाकणार आहे ना
मला खोबरा नाही आवडत म्हणून माझ्यासाठी टामाट्याची ग्रेव्ही.
आपण, त्याची पण खोबऱ्यावाली पण रेसिपी दाखवू.
खोबऱ्याची पण नेक्स्ट टाईम आपण रेसिपी बनवूया. आता हा ग्रेव्हीसाठी टमाटा आणि तो हिरवा वाटण पण ना.
हो
ओके, ह्याचा पण हे करणार का मिक्सरमध्ये?
हो ग्रेव्ही. एक मिनिट, हे पण बारीक घ्यायचं. पावशेर असली ना मच्छी ते एक घ्यायचं टोमॅटो, असा मीडियम साईजचा, जास्त मोठा नाही जास्त छोटा पण नाही.
ओके ठीक. टोमॅटो जो आपला मिक्सरमध्ये बारीक केला आहे ग्रेव्हीसाठी. सो मच्छी आपली मॅरिनेट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा टमाटा मग अशी ग्राइंडिंग केलेला ग्रेव्हीसाठी आणि हा हिरवा वाटण. परत एकदा सांग हिरवा वाटण्यात काय काय टाकलं?
कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण,
ओके, आणि हा टॅमॅटो.
हा टोमॅटो.
खोबरा पण टाकतात, कारण मला खोबरा आवडत नाही म्हणून मी
नेक्स्ट टाइम बनवताना आपण खोबऱ्याचं पण वाटणातले दाखवू.
खोबऱ्याचा पण आपण रेसिपी ही आपले तुम्हाला आवडली रेसिपी तर आपण नेक्स्ट टाईम खोबऱ्याची पण बनवूया.
यात बनवून बघा, तुम्हाला आवडेल नक्की.
छान रेसिपी, मला तर आवडते खूप. सो आता फ्रायची तयारी ना,
पहिले रस फ्राय ग्रेव्ही बनवायची.
ग्रेव्ही पहिले ग्रेव्ही करा बरं. ओके, ग्रेव्हीची तयारी. सो किती एक पळी तेल.
नाही, तेल भरपूर टाकायचं तरी यायला पाहिजे तर खायला मजा येते.
बापरे, मी इथं फॅट लॉस करतो तो तरी वाढव.
कमीत कमी
बरं ठीक,
चार पळी तरी तेल कमीत कमी, साडेतीन वगैरे ठीक आहे, साडेतीन चार पळी तरी घ्यायचं आवडीनुसार, जसं तुम्हाला आवडतं तसं.
बरं चार चार पळी आपल्या आवडीनुसार तेल टाकत जा.
कमी तेलात केलं तरी छान लागते, पण जर आपल्याला खायला मजा वाटत असेल तर थोडंसं लसूण चेचलेलं टाकायचं त्यात.
बघू शकता आम्ही अलिबागला गेलो आलतो तिथं हायवेला घेतलेला खलबत्ता बल्ली
हां घेतलं आहे खूप छान. त्यामध्ये कधी कधी लाईट गेली तर आपले लसूण वगैरे
परतून घ्यायचा लसूण,
त्यात थोडा कढीपत्ता टाकायचा,
कढीपत्ता, बापरे पत्ते पत्ती. आणि हा आपला
एक चमचा.
एक चमचा
चांगलं तेल सुटून द्यायचं.
खिडकीत पाणी पडलंय काय?
ते डाळ केली ना मी तर त्याचा ते उडाले कुकरमध्ये,
हम्म, ते उडाले कुकरमधलं. तर आपली जाळी जरा नेट जरा खराब झाली, बघू शकता. मागे आंब्याची आपली मोठी मोठी झाडं आहेत त्यामुळे काळोख पडतो. ते नेट बदलायचे, तेलामुळे नेट खराब झालं, नेट चेंज करू आपण
ते तेल उडतो ना. आता ही टॅमॅटोची पेस्ट.
परत. एक महिन्यात पाव दोन महिन्यात पावसाळा येईल, पावसाळ्यात परत खराब होईल. दोन महिने कुठं, मार्च एप्रिल मे जून, चार महिन्यात पावसाळा येईल, तीन महिन्यात.
याला पण चांगलं परतून घ्यायचं असं तेल.
टोमॅटो टॅमॅटो पेस्ट टाकली ती आपली बनवलेली घरात.
हो हो.
हो
आणि साईडला असं तेल सुटला पाहिजे ना,
ओके. चल मी पण बनवायला शिकतो, म्हणजे जंगलात गेल्यावर मी पण रेसिपी बनवेल मच्छी पकडलेली तर.
मस्त परतून घे. आता हा आहे ना हळद मगाशी आपण थोडी लावली होती ना, मग परत थोडी अर्धा चमचा हळद टाकायची.
हम्म.
हा घरचा मसाला आहे आपला, खूप छान झालाय.
मसाल्याची पण आपण रेसिपी टाकू एक दिवस. असं मसाला आपला बाकी एकच नंबर आहे.
हां, आणि हा तरी मसाला आहे काश्मीरी, हा पण घरात बनवला आहे आम्ही. आणि ही बाहेरची मच्छी मसाला आहे, हा मी कधीतरी थोडासा टाकते असं, पण आमच्या ते घरच्या मसाल्यातच छान होते मच्छी.
हम्म, जबरदस्त. सोय वाटणच भारी दिसतोय.
मग अशी आपण मीठ लावलं होतं ना थोडासा, आता परत थोडासा आपल्या चवीनुसार टाकायचं. ज- ज्याला जास्त आवडतं त्यांनी जास्त, कुणाला कमी.
मीठ ॲक्च्युली मिडियमच ठीक आहे.
हां मीडियमच, आम्ही मीडियमच खातो मीठ, जास्त मीठ आहे. हे बघा असं तेल सुटायला लागलं ना बाजूबाजूला, हे बघा असं, तर समजायचं आपलं वाटण मस्त होतोय. असं सुटलं पाहिजे. आता आपण याच्यात हे काय पंधरा मिनिटात होऊन जाते मच्छी, काय जास्त.
किती वेळ ठेवायचं? नाही नाही, हे किती मिनटं ठेवायचं वाटण असं?
हे जेव्हा ते आपल्याला समजायला कसं पाहिजे, आपलं असं तेल बाजूला सुटतो ना तेव्हा समजायचं आपलं वाटण परफेक्ट झालेलं आहे. आता थोडंसं आपण ही चिंच आहे,
काय टाकलं? ओके, चिंच.
ही म्हणजे काय बोलतात तिला, त्यामध्ये बिया नाहीत.
हां, बिया नसलेली चिंच.
ही आम्ही अलिबागवरून आणली आहे.
जसा हाडं नसलेला चिकन असतो बोनलेस, तसा बीलेस बीलेस चिंच.
तसं बोनलेस. हां, ते आम्ही अलिबागवरून येताना घेऊन आलो.
हो.
थोडीशीच टाकायची, का की आम्हाला जास्त आंबट नाही आवडत, का की आपण टॅमॅटो पण टाकलाय ना, ती आपली अशीच नावाला थोडीशी टाकायची.
ज्याला जास्त आंबट आवडतं त्यांनी जास्त टाका. आपण टॅमॅटो तो खोबऱ्याचा वाटण असल्यावर भरपूर टाकलं ते छान होतं, पण आपण ऑलरेडी टॅमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे आपण चिंच तर कमीच वापरले चवीनुसार.
हां, भरपूर टाकली तर अजून छान होते. हां छान होते.
आपल्या आपल्या आवडीनुसार टाकावी.
टाकायची. आता आपण मच्छीला मीठ मीठ आणि हळद लावलं होतं.
आपण ही आपली वाम घेऊया. मी काय बोलतोय, यातले एखादा पीस फ्राय करा ना माझ्यासाठी.
नाही आता आहे ना सुरमई,
बरं ठीक आहे, कर मग ग्रेव्ही सगळी. चल ओके, ग्रेव्ही ठीक आहे.
हे आपण हेच करूया. करू का फ्राय एक मिनिट?
नको नको टाक चल ग्रेव्ही आता. परत ती प्रोसेस करायला लागेल, त्याला मसाला वेगळा लावायला लागेल. मी पक्कड घेऊ शकता तुमची मॅडम. जबरदस्त अशी स्मेल सुटलेला आहे आणि आवाज तर बघू शकता.
आता काय काय लोक काय करतात, आधी रश्श्याला मध्ये पाणी टाकतात आणि उकळून घेतात, मग मच्छी सोडतात, पण त्याच्याने ना चांगली नाही होत मच्छी, वास येतो तो वैस.
हा मच्छीला वास मारतो, वैस वास मारतो अशा ते.
हे अशा पद्धतीने केली ना मच्छीला तेलामध्ये थोडं पाच मिनिटं परतून घेतला ना, एकजीव होते आणि तो मसाला त्याला अगदी हम्म त्यात जातो.
आणि हे याच्याने एकजीव होते आणि पूर्ण मसाल्याचा फ्लेवर आहे ना मित्रांनो, तो त्याच्यात उतरतो आणि जबरदस्त अशी टेस्ट त्या मच्छीला येते.
हां येते.
कुठल्या प्रकारचा कुठल्याही प्रकारचा वास नाही येतो, जबरदस्त टेस्ट येते.
हे एकदा ट्राय करून बघा, का की रस्सा उकळून त्यात टाकला ना ती प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते.
किती वेळ झाकून ठेवायचं आहे?
दोन मिनटं फक्त, थोडंसं असं खाली करपावू नये म्हणून.
आणि वरून पाणी ठेवलं आहे. ओके, दोन मिनटात आपण दोन मिनटात परत बघूया.
ताट काढलंय, हा पाणी ना वरचा त्यात टाकायचं गरम पाणी,
ताट काढलं, आता हा पाणी वरचा थोडासा पाणीच होता, जास्त पण नव्हता,
थोडंसं होतं. जर सुक्कं केलं ना असंच, जर आपल्याला असं भाकरी चपाती सोबत खायचं असेल ना तर या असं ठेवलं पंधरा मिनटं ना तर खूप छान लागते. पण आम्हाला कसं ग्रेव्ही करायची आहे ना,
कारण मला राईस खायचे,
हे बघा हे वाटण वाटलेलं आहे ना, हा पाणी पण वाया नाही घालवायचा, हा पण टाकायचा त्यात.
भात खायचे मला राईस, त्यामुळे थोडी ग्रेव्ही करा सांगितलं.
आणि शक्यतो पाणी गरमच टाकायचा, मच्छी असो मटण असो या चिकन असो, गरम पाणीने तरी पण छान येते आणि चव पण मस्त लागते.
ओके, बर
गार पाणीने चांगलं नाही लागत. आता याला आपण पाच दहा मिनटं मस्त उकळ येऊन देऊ.
ठीक, तो परत आपला फ्राय करतो. तवा गरम झालेला आहे आपला. फ्रायची तयारी, तीन पळी तेल टाकलेलं आहे आपण, बघू शकता. आणि हे काय घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
तांदळाचं पीठ आहे हा, हा थोडासा घ्यायचा.
सो आपण रवा नाही वापरणार आज, जरा वेगळी साधी रेसिपी, साधीमध्ये मस्त, कारण रव्यात तेल जास्त ऑब्झर्व करतो,
रवा नाही वापरणार. म्हणजे कसं हां, आणि कसं आहे पटकन झटकापट होणारी आहे.
कारण आता टाईम पण खूप झाला, दोन अडीच वाजले.
आणि थोडंसं नावाला असं मीठ टाकायचं, त्याला आपण मच्छीला लावलेलं आहे का का पीठ कसं असं फिक्का लागायला नको म्हणून थोडंसं टाकायचं.
ऑलरेडी मीठ लावलेलं आहे,
आणि थोडंसं नावाला असा हा मच्छी मसाला ना फ्लेवर येण्यासाठी असं थोडंसं टाकायचं.
ऑलरेडी आपण लावलेलं आहे मॅरिनेट करताना त्याला.
हे बघा थोडंसं असं, म्हणजे हा मसाला असा चांगला वरचा पण खाताना लागला पाहिजे.
ठीक,
हे बघा एवढी मोठी आहे,
त्या ताटली ताटलीत बस.
आमचा ताट सगळ्यात मोठा आहे. हे दोन पीस त्यातच ऑफ झालेत.
जबरदस्त पीस आहे, एकच पीस मिसता मित्रांनो, पावशेरचा आहे जवळजवळ तो, दोनशे ग्रॅमचा एक आहे आणि एक पावशेरचा.
हो, असं चारी बाजूला
बघू शकता एका प्लेटमध्ये अख्ख्या ती बसलेली आहे, मोठ्या प्लेटमध्ये.
मोठ्या प्लेटमध्ये अख्खी बसली आहे.
जबरदस्त पीस आहे मित्रांनो.
नंतर पीठ लावल्यावर आहे ना असं थोडं झटकून घ्यायचं, जास्त पीठ नाही लावायचं, म्हणजे वाटलं नाही मला आपण पीठ लावलंय करून.
ओके,
अशी एकच तव्यामध्ये होईल ती.
बघू शकता एवढ्या मोठ्या तव्यात एकच पीस बसलेला आहे, जबरदस्त.
बरोबर.
तो आता पलटी मारूया आपण.
आता याला दोन कालते घ्यायला लागते,
अरे त्या तांदूळ भात लागलाय, त्याला पलटी मारायला घेतले,
दोन कालते लाग लागले.
दोन कालते घ्यायचे.
एक बाजूने मस्त झालेली.
जबरदस्त अशी झाली कडक, वा सुंदर, जबरदस्त स्मेल सुटलेला आहे. आणि बघू शकता आता रवा टाकला असता अख्खा तेल ऑब्झर्व केला असता त्यांनी. सो बघू शकता सुंदर अशी मच्छी फ्राय झालेली आपली. सो रवा लावला असता ना तर जास्त तेल लागलं असतं तिला, आणि मग रव्यामुळे काय होते, तो मच्छीचा मसाल्याचा फ्लेवर तो रव्यालाच राहतो. रवा निघून गेल्यावर मच्छीच्या आत उतरत नाही फ्लेवर तो.
पण मी बघा तीन पळी तेल टाकलेलं ना, तेल बघा.
तेल जसं बघत बघू शकता, जास्त ऑइली पण नाही होत आणि हेल्दी पण खायला,
हम्म, कळलं ना? म्हणजे तेल असा तो पूर्ण हाय तव्यात तसाच अजून.
टेस्टी पण आणि हेल्दी पण.
हम्म.
सो आपल्या आपल्या चॉईसनुसार बनवू शकता तुम्ही.
प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत आहे. खायचं आहे ना मग विचार नाही करायचा.
हो, मी मच्छी असेल तर डायटिंगचा विचार नाही करत, तेल असलं तरी खातो.
हां. आणि तुम्हाला जर असं बिना कमी तेलाचं असं पाहिजे असेल ना मच्छी, ती पण आपण बनवू शकतो पॅनमध्ये.
आणि टिश्यू पेपर वापरला तर तेल ऑब्झर्व करतो टिश्यू पेपर.
हां, टिश्यू पेपर.
खाली आपण आपण प्लेट वापरले ना तिथे टिश्यू पेपर ठेवायचा.
हां, टिश्यू पेपर ठेवायचा, मग काहीच तेल नाही, मग एकदम कोरडी असं वाटेल की आपण भाजली का काय मच्छी.
जबरदस्त फ्राय झालेली आहे मित्रांनो, बघू शकता, परफेक्ट पीस पण जबरदस्त. आता आपली ग्रेव्ही पण झालेली आहे आणि फ्राय पण झालेली आहे. आता बसूया आपण जेवायला आणि या जेवायला सगळ्यांनी. बघू शकता आपला ताट रेडी, मस्त फिश करी वायची आणि सुरमई फ्राय. आता आपण करूया टेस्ट. शाव तू टेस्ट कर, तुला आवडते ना सुरमई? कशी झाली सांग बघू मला. गरम आहे का? कशी झाली? मस्त आले का?
मस्त.
एक नंबर.
मस्त.
आवडली?
हो.
बघ टेस्ट करून कशी झाली.
हम्म, मस्त आहे.
छान आवडली?
हो. हो.
अरे वा. मी टेस्ट करून बघतो कशी झाली ती. इकडे जाऊ. सो मित्रांनो बघू शकता हे पीस असे खोबऱ्यासारखे पडायला लागले ना, याचा अर्थ मच्छी एकदम फ्रेश आहे. टेस्ट करून बघूया. हम्म, जबरदस्त. अलिबागला आपण हॉटेलमध्ये खाल्लेली त्याच्यापेक्षा जबरदस्त केले. बाकी चव एक नंबर लक्ष्मी तुझ्या हाताला, सुंदर, अप्रतिम.
हो ना? Thank you.
सो अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. आणि मित्रांनो या जेवायला मस्तपैकी आपण जेवण करूया. आता नेक्स्ट टाईम आपण दुसरी रेसिपी दाखवू. ग्रेव्ही कशी झाली बरी?
हम्म, खूप मस्त झाली आहे.
हां शाहू तू बघ, टेस्ट कर.
एकदम मस्त झाली आहे.
अरे वा, बघू शकता. या जेवायला मित्रांनो तुम्ही पण. मग अशी एक पीसचा अख्खा तसंच खाल्ला मी, आवडला म्हणून. आता जेवताना ना ग्रेव्ही आणि वायच खाणार आहे मी.